या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शक्तीपीठ महामार्गाच्या अधिसूचनेतून कोल्हापुरात महामार्ग होणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सरकारवरती घोर फसवणुकीचा आरोप केला आहे. कोल्हापूरकरांच्या व शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप करत त्यांनी या महामार्गाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग काढण्याचा निर्णय अधिसूचनेतून स्पष्ट झाल्यानंतर राजकारणात खळबळ उडाली आहे. आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवरती जोरदार हल्लाबोल करत घोर फसवणुकीचा आरोप केला आहे. निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी महामार्ग रद्द करणार असल्याचा शब्द दिला होता, मात्र आता हा शब्द फिरवल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या पाठीत सरकारनं खंजीर खुपसला असल्याचा आरोप करत या महामार्गाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार पाटील यांनी दिला. शासनाकडे पैसे नसताना गरज नसलेला महामार्ग काढू नका, त्याऐवजी नागपूर रत्नागिरी महामार्ग जोडणाऱ्या रस्त्यांना निधी द्या, लोकल अपघात थांबवा, महागाईवर नियंत्रण आणा, नोकर भरती करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
शक्तीपीठ महामार्गाबद्दलचा जी आर आज अठ्ठावीस तारखेला शासनानं जी आर जारी केलेला आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हा शक्तीपीठ महामार्ग नको आहे. गरज नसलेला महामार्ग करून शासन आधीच आर्थिक अडचणीत आहे. लाखो कोटी रुपयाची बिलं दिली गेलेली नाहीत अशी वास्तवता समोर येते. उद्या सरकार सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार होईल का नाही अशी साशंकता आज या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे पुन्हा एकदा सरकारला की आम्ही शांत बसणार नाही, आम्ही या विरोधात तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करू. ह्या पैसा खर्चच करायचा असेल तुम्हाला तर नागपूर रत्नागिरी हायवेला जोडणारे जे रस्ते आहेत त्याला पाच पाच हजार कोटी रुपये द्या आणि रस्ते करा. मुंबईमध्ये लोकल ट्रेनमधून दररोज पाच जणांचा मृत्यू होतोय, तो मृत्यू थांबवण्यासाठी पैसे त्या ठिकाणी द्या. मध्यमवर्गीयांना महागाईतून दिलासा द्या. भरती काढा, नोकर भरती, सरकारी नोकर भरती काढा, एमपीएससीच्या मुलांना दिलासा द्या, हित पैसा खर्च करा. परंतु हा चुकीचा जी आर आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. त्याचबरोबर यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या रेखांकनाबद्दल देखील उल्लेख केलेला आहे. याचा अर्थ काय, ज्या मंडळींनी महायुतीचे आमदार, मंत्री या सगळ्या लोकांनी शब्द दिला होता की निवडणुकीच्या आधी आम्ही हा महामार्ग रद्द करणार, आता त्यांनी सुद्धा हा शब्द फिरवलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. कारण की त्यात स्पष्ट मुद्दा क्रमांक तीन मध्ये म्हणलेला आहे की ऑक्टोबरची अधिसूचना आम्ही रद्द करत आहोत. याचा अर्थ काय की जी अधिसूचना मार्च मधली होती ती ऑक्टोबरमध्ये रद्द केली होती, म्हणजे कोल्हापूर पुरता रस्ता रद्द केला होता, ती रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे रस्ता होणार हे या जी आर मध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून कोल्हापूरकरांची तर फसवणूक झालेलीच आहे. त्या राहिलेल्या अकरा जिल्ह्यामध्ये किमान अधिसूचना रद्द केली नव्हती, परंतु इथं कोल्हापूरमध्ये तर कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. कारण की निवडणुकीमध्ये रस्ता रद्द करणार अशी अधिसूचना काढण्यात आली, ती वाटण्यात आली, त्याचा उत्सव साजरा करण्यात आला आणि आता मात्र रेखांकन बदलून तो रस्ता करणार असं असं या मुद्दा क्रमांक तीन मध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून हा संपूर्ण बारा जिल्ह्यातला आमचा विरोध कायम असणार आहे. या विरोधात तीव्र लढा आमचा कायमपणे राहील, ही आमची भूमिका आहे.